आपण आत्ता आलो आहोत जुन्नर तालुक्यातील एका अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी या नवरात्र उत्सवानिमित्त चांगल्यापैकी एक उत्सव होत असतो आणि इथं एक पुरातन देवीचं मंदिर आहे, कळमजाई मातेचं हे मंदिर आहे आणि या ठिकाणी कमलानगर म्हणून या वस्तीला ओळखलं जातं. अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये असणारं हे मंदिर आणि इथून वाहणारा हा येतोय आवाज ज्या झऱ्याचा, हा झरा खरं तर एवढं जे नैसर्गिक धनसंपत्तीने प्राप्त झालेलं हे मंदिर आणि ह्या मंदिराचा इतिहास आपण जाणून घेणार आहोत. मात्र आता आपण फक्त बघूया की या मंदिराची नक्की काय आख्यायिका आहे, हे मंदिराचं नक्की काय उत्सव असतो आणि या ठिकाणी काय काय म्हणून या नवरात्र उत्सवानिमित्त कार्यक्रम घेतले जाणार आहेत किंवा घेतले गेलेले आहेत. आज खरं तर पाचवी माळ आहे आणि 5 दिवसामध्ये या ठिकाणच्या ज्या आदिवासी समाजाच्या किंवा ठाकर समाजाच्या ज्या वस्त्या आहेत, जे कमलानगर आहे, ठाकर वस्ती आहे, खरं तर ही लोक या ठिकाणी या ठिकाणाला श्रद्धास्थान मानतात आणि हे श्रद्धास्थान त्यांचं असताना खरं आपण त्यांच्याकडूनच जाणून घेतलं पाहिजे की नक्की इथं काय आहे आणि ह्या देवीच्या मंदिरामध्ये हिचा इतिहास काय आहे आणि या ठिकाणी आपण कशी सेवा करताय, नवरात्र उत्सवामध्ये काय काय होतंय, काय काय नाही, इथं काय कार्यक्रम घेतले जातात. खरं तर या एवढ्या म्हणजे ट्रायबल याच्यामध्ये हे मंदिर आहे आणि हा परिसर बघता तर इथं कुठलीही वस्ती नाहीये, तुरळक लोक राहतात आणि या वस्तीमध्ये जे शहरी भागामध्ये जे उत्सव होतात त्याचं आणि याचं जर आपण कम्पेअर केलं तर त्याचं निश्चितच होणार नाही. मात्र या ठिकाणाला देखील कुठंतरी महत्त्व आहे आणि अशाच ठिकाणी आपण प्रकाश टाकतोय, हे आपलं खरं तर काम आहे. त्या मंदिराची जी बांधणी केलेली आहे तर याचा खरं जीर्णोद्धार झाल्यासारखं वाटतंय आपल्याला आत्ता. मात्र हे मंदिर जागच्या जागेवरच आहे. पूर्वी आपल्याला पाहू शकतो की हा जो परिसर आहे पूर्ण डोंगर आणि या जवळजवळ अशा एका ठिकाणी आहे की ज्या ठिकाणी या मंदिराचं खरं तर बांधकाम पूर्वीच्या काळी झालं असावं आणि या ठिकाणी या बांधवांनी देवीची स्थापना केली असावी आणि त्यानंतर त्याचा आत्ताच्या हल्लीच्या काळामध्ये कुठेतरी जीर्णोद्धार झालेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी काही आपण बघू शकतो की देवीच्याच मंदिराच्या मागच्या बाजूला काही असे छोटे मोठे देवांचे देखील हे आहेत, प्रतिकृती आहेत, शिळा आहेत आणि त्या देखील या बांधवांच्या या ठिकाणी जे वस्तीला राहणारे नागरिक आहेत त्यांची ही देखील श्रद्धास्थानं आहेत असं इथं आत्ता आल्यानंतर काही लोकांनी सांगितलं. आणि हे मंदिर जे आहे आणि हे जे मंदिराचा जीर्णोद्धार आहे, तर खरं तर हे शिवमावळा युवा प्रतिष्ठान शिवजन्मभूमी जुन्नर आपण बोर्ड पाहतोय, या लोकांनी देखील इथं लक्ष घालून काही सोयीसुविधा केल्याचं ऐकलं जातंय. त्यानंतर आपण बघू शकतो की या ठिकाणी जो परिसर आहे हा किती निसर्गरम्य आणि किती भावूक आहे की मनाला अतिशय भावणारा असा हा परिसर आहे. इथे एक या झाडाखाली छोटंखानी एक मंदिर आहे, त्या ठिकाणी देखील कुठलं तरी देवस्थान दिसतंय. पलीकडे पाहू शकतो तिथे देखील एक शिळा आहे आणि ती शिळा देखील पुरातन आहे, त्याच्यावर काहीतरी प्रतिकृती आहे. आणि अशी ही काही नावं नसलेली म्हणा किंवा काही श्रद्धा असलेली अशी ही स्थानं आहेत आणि या स्थानाला एक अनन्य साधारण महत्त्व इथल्या लोकांनी दिलेलं आहे आणि आहे निश्चितच. याला एक इतिहास आहे, याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. या ठिकाणी बघू शकतो हे नंतर झालेलं काम आहे. या ठिकाणी खरं तर देवी मातेचं जे वाहन आहे तो सिंह देखील या ठिकाणी आहे. इथे एक जुनं कासव आहे, ते मला वाटतं पितळी कासव आहे आणि ते नंतर बसवलेलं आहे. पण हे सुद्धा याच्यावर जुनं म्हणजे हाताने पितळी याच्यावर बनवलेलं हे कासव आहे आणि ते नंतर जीर्णोद्धाराच्या दरम्यान हे इथं फिट केलेलं आहे. हा कुठलाही साचा न वापरता बनवलेला हा खरं तर कलाविष्कार आहे. त्या काळी कोणीतरी हे कोरलंय आणि बनवलंय आणि ह्या कासवाचं देखील इथं एक ऐतिहासिक महत्व आहे. आपण मंदिरामध्ये जाऊया. इथं सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. नवरात्र उत्सवाची सुरुवात झालेली आहे. आज पाचवी माळ आहे. या ठिकाणी देखील घटस्थापना करण्यात आलेली आहे आणि आपण बघू शकतो इथं असणारं हे या सर्व नागरिकांचं श्रद्धास्थान कमला माता, त्या कमला मातेचं हे मंदिर आणि ह्या मंदिरामध्ये मागच्या बाजूला आपण बघू शकतो की एक प्रतिमा आहे, तर ती प्रतिमा संतोषी मातेची आहे आणि इथे एक नवरात्रानिमित्त एक छोटेखानी सजावट करून या बांधवांनी या उत्सवाची सुरुवात आणि या उत्सवाला नक्कीच साजरं करण्याचं ठरवून हा उत्सव साजरा केला जातोय. नक्कीच 9 दिवसाच्या निमित्ताने इथं धार्मिक विधिवत पूजा पाठ केला जातोय. या ठिकाणी आपण बघू शकतो की इथं देवीचे काही जुन्या काही खुणा आहेत की ज्याला काहीतरी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, धार्मिक पार्श्वभूमी आहे. आपण बघू शकतो की एक आसोड असतो, त्या आसोडाचं देखील पूजन या ठिकाणी केलं जातं, इथं ठेवलेलं आहे. आणि खरं तर हा श्रद्धेचा भाग असतो आणि श्रद्धा कधीही त्याचं मोजमाप केलं जात नाही असं हे मंदिर. आणि पाहायला गेलं तर नैसर्गिक सानिध्यात असणारं हे देवीचं मंदिर आणि या ठिकाणी असणारं हे सगळं भाविकांचं श्रद्धास्थान ही कमला माता. आपण आता पुढे जाऊया, या ठिकाणचे जे ग्रामस्थ आहेत त्या ठिकाणी आपण जाऊ, आपल्याला ते देखील सांगतील की नक्की काय आहे. संतोष भाऊ जे आहेत या ठिकाणी आपल्याला सांगतील की संतोष भाऊ आपल्या सोबत आहेत या ठिकाणी. खरं तर संतोष भाऊंचं आपल्या चॅनलच्या वतीने स्वागत आहे. त्यांनी अनेकदा बोलवलं, अनेकदा भेट झाली, पण नवरात्राच्या निमित्तानं म्हणतात योगायोग आला. आणि संतोष भाऊ, या मंदिराची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे आणि आपण या ठिकाणी काय काय उत्सव करतोय आणि कशा प्रकारे इथले वार्षिक किंवा हे असतं नियोजन असतं आणि हे कोण करतं?
ऐतिहासिक म्हणायचं म्हटलं तर आदिवासी समाज हा निसर्गपूजक आहे, हे संजू आपल्याला माहिती आहे.
नक्कीच.
आणि आदिवासी समाज हा निसर्गाला देव मानतो. मग उदाहरणार्थ वरसुबाई म्हणजे वरसाचं झाड, कळमजाई म्हणजे कळंबाचं झाड, म्हणजे हे निसर्गामध्ये राहणारी झाडं आहेत. वाघोबाला देव मानित असतो. या पद्धतीनं कळंबाच्या झाडाची पूजा करीत होता पूर्वी आदिवासी, की त्या झाडाला देव मानायचा. मग त्या झाडाला देव मानत असताना त्या झाडाच्या अनुषंगानं देवीचं नाव पडलं कळमजाई.
बर.
आणि कळमजाई हे पूर्वी ठाणं इथं वरती एक मंदिर आहे, तर साधारणतः घाटाच्या वरती मंदिर आहे. तर पूर्वज असे सांगतात की आई देवी तिकडं रागावली म्हणा, रुसली म्हणा, त्या ठिकाणावरून येताना ती या पायरी घाटेमार्गे खाली आली आणि या गाढव घाट असं संबोधलं जातं त्याला. त्या घाटांनी खाली आल्यावरती काही ठसे त्या ठिकाणी जाणवले की ह्या ठिकाणावरून आपली देवी खाली आलेली आहे. खाली आल्यावरती त्यांनी या ठिकाणी चौकशी केली तर त्यांना त्या या ठिकाणी थोडं जाणवलं की या ठिकाणी देवीचा वास आहे. त्या अनुषंगाने श्रद्धेपोटी या ठिकाणी थोडीशी अशी त्यांनी एक मंदिरासारखं पत्र्याचं छोटंसं तयार करून त्या ठिकाणी पूजा करायला सुरुवात केली.
याला साधारण किती वर्षाचा काळ लोटला असेल असं वाटतं तुम्हाला? म्हणजे काय माहिती आहे?
साधारण माझ्या माहितीनुसार याला 3 ते 4 पिढ्या म्हणजे 200-300 वर्षाचा काळ लोटला असेल त्याला, असं पूर्वज सांगत आहेत. त्या अनुषंगानेच मी तुम्हाला सांगतोय. हे करत असताना मग सर्व वाडीतले आता राया लिंबाजी डोके हे पूर्वीचे या देवस्थानचे भगत, त्यांना आपण त्यांच्याकडे पूजा वगैरे पूर्वजांनी दिलती आणि त्यांच्यानंतर त्यांची मुलं असतील, मग तुकाराम रायाजी डोके हे भगत, मग तुकाराम रायाजी डोके यांच्या नंतर मग परत त्यांचे पूर्वज आले, परत त्यांची मुलं आली आणि नंतर ही आमची पिढी आहे. म्हणजे असे जवळजवळ 3-4 पिढ्यांचं हे आपल्याला दिसतंय. हे करत असताना इथं पूर्वी फक्त पत्र्याचं आणि दगडाचं मंदिर होतं. मग जागा या ठिकाणी काहीच नव्हती, पण आमच्यासारखे तरुण मित्र एकत्र येऊन एक मंडळ तयार करून मग त्या तुमच्यासारख्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून त्याला मग अंकुश टांबले असतील, काही राजकारणी असतील त्यांच्या माध्यमातून थोडाफार निधी जमा करून काही आपल्या घरटी काढून या ठिकाणी तुम्ही पाहता हे पूर्ण डेव्हलप केलं.
हे मंडळ म्हणजे कुठलं, त्याचं नाव काय किंवा काय?
हे कळमजाई देवी देवस्थान मंडळ म्हणतोय आम्ही त्याला आणि त्या माध्यमातूनच आम्ही करतोय. खरं तर आपल्या कमलानगर या ठाकर वस्तीमध्ये गणपती बसवायला शाहीर भीमाजी डोके, गुलाब गवांदे सर अशी जुनी माणसं आहेत, त्यांनी ती सुरुवात केली.
बोला बोला.
त्या माध्यमातून ते मंडळ एकत्र आलं. लेझिम पथक त्यांचं होतं. मग त्या लेझिम पथकाच्या नंतर त्यांनी लोकनाट्याचा कार्यक्रम काढला. त्या माध्यमातून मग परत तोच ग्रुप आमच्यासारख्या मुलांनी चालवायचं पुढं नियोजन केलं आणि त्याच्यातूनच एक चांगलं काम करत असताना कळमजाई देवस्थान ट्रस्टची स्थापना करून सर्व पंचक्रोशीतील मग आंबेगाव, रोकडी, पाचघर, ओतूर सर्व पट्ट्यातील हे जागृत देवस्थान असल्यामुळे आई कळमजाईचं या ठिकाणी भरपूर भाविक येत असतात आणि सरळ हाताने मदत करत असतात.
या इथं आता आपण सांगितलं की या ठिकाणी साधारण 200-300 वर्षाचा इतिहास, चौथ्या पिढीचा इतिहास आहे.
हो,
परंतु याची प्रसिद्धी कुठं झाली नाही असं कशामुळे होऊ शकते? काय झालंय म्हणजे?
निश्चितपणानं हा प्रश्न तुमचा एकदम मुद्द्याचा आहे. याची प्रसिद्धी झाली नाही कारण की याचं कारण असं, इथून मागं सोशल मीडिया नव्हती आणि प्रसिद्धी होण्याचं कारण म्हणजे सोशल मीडिया ही प्रमुख साधनं आहेत. आता तुमच्यासारखे मित्र असतील किंवा जागृत पत्रकार असतील ते जिथं कोणी पोहोचत नाही त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून पोहोचले नाही.
म्हणजे आतापर्यंत मीडिया कुठली इथे पोहोचलेली नाही.
नाही, मीडिया कुठलीच नाही. नंतर हे सर्व विश्व उभं करत असताना साधारणतः 15-16 लाख रुपयाला खर्च आलेला आहे आणि हा खर्च येत असताना तुम्हाला सांगायचं म्हटलं तरी अगोदर मंदिर ज्या ठिकाणी बांधण्याला काढलं आपण जीर्णोद्धाराला, त्यावेळेस जीर्णोद्धाराच्या वेळी अक्षरशः गावकीकडे लाख ते 1.5 लाख रुपये शिल्लक होते. पण ज्यावेळेस आव्हान केलं त्यावेळेस खऱ्या अर्थानं 13 ते 14 लाख रुपये जमा झाले, कारण की या देवीवर श्रद्धा तेवढी भाविकांची आहे. आणि जो ज्या
तर ते 13-14 लाख रुपये जे जमा झाले ते गावाच्या परिसरातून झाले की येणाऱ्या भाविक जे असतील त्यांच्याकडून सगळं?
नाही नाही, गावाच्या माध्यमातून थोडे झाले, पण येणारे भाविक आहेत तर ओतूर परिसरातून 5 घर आणि येणारे भाविक यांच्या माध्यमातून जास्त झाले. आता थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आमचेच मित्र आहेत रमेश बाबूराव गांगड म्हणून, पुणे या ठिकाणी अग्निशामक दलाचे सहाय्यक अभियंता आहेत. आता ते रिटायर झालेले आहेत. तर त्यांनी 71,000 रुपयाची रोख देणगी या ठिकाणी दिली. कशामुळं की या ठिकाणी आल्यावरती त्यांनी ते या ठिकाणी आपण हॉल पाहत आहे, या ठिकाणी हॉलमध्ये अनेक प्रकारचे धार्मिक लग्न असतील असे कार्यक्रम होतात. त्या ठिकाणी त्यांना ते नियोजन आवडलं. ते नियोजन आवडल्यामुळे त्यांनी म्हणलं की नाही, मला साक्षात्कार झालेला आहे आणि मी फुलना फुलाची पाकळी या देवीच्या कामासाठी देत आहे. आणि असे भाविक भरपूर आहेत की त्यांचे आपल्याला नावं घेताना लिस्ट भरपूर मोठी आहे, पण असे भाविकांच्यामुळं यांच्या श्रद्धेपोटी हे काम आतापर्यंत इथं तुम्हाला दिसतंय, नंदनवन झाले खरं तर.
आता ज्या म्हणजे इथे ज्या उपाययोजना झालेल्या आहेत की समजा एखादा भाविक जर लांबून आला पुण्या मुंबई सारख्या शहरी विभागातून, तर इथं आल्यावर त्याला प्यायला पाणी किंवा अशा काही वेगळ्या काही सुविधा सोयी सुविधा इथं केल्यात का आपण डेव्हलपमेंट?
हो, या ठिकाणी आंबेगाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून खरं म्हटलं तर हा पेसा एरिया आहे. पेसा क्षेत्रामध्ये आंबेगाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण पाहत आहे त्या ठिकाणी इथून मंदिराच्या खाली 500 फुटावरती बोरवेल झालेला आहे. त्या ठिकाणी संडास बाथरूमचं काम झालेलं आहे. त्या ठिकाणावरून बोरवेल करून आपण या ठिकाणी पाहतोय पाण्याची टाकी या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि गावकऱ्यांच्या सहकार्यातून त्या ठिकाणी झालेलं आहे. पिण्याचा पाण्याचा प्रश्न जवळजवळ मार्गी लागलेला आहे. लाईटची आपण सोय पाहता, लाईटही व्यवस्थित झालेली आहे. आणि अंकुश आंबले जिल्हा परिषद सदस्य आता ते माजी झाले, पण त्यांच्या कार्यकाळामध्ये खऱ्या अर्थानं हा या ठिकाणी सभा मंडप झालेला आहे. पत्र्याची जे अतिशय भव्य शेड झालेली आहे, अतिशय सुंदर काम त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि ती शेड झाल्यानंतर खरा सर्व समाज एकत्र येण्याची छत्र त्या ठिकाणी झालेलं आहे आणि भरपूर आम्हाला त्या ठिकाणी मोठाले कार्यक्रम घेता येतात.
आता या ठिकाणी काय काय कार्यक्रम होतात? म्हणजे आता नवरात्र देवीचं तर नवरात्र असतंच, परंतु ह्या भावी म्हणजे भक्तिमय कार्यक्रमांबरोबरच काही वेगळे सांस्कृतिक कार्यक्रम म्हणा किंवा असं काही छोटे मोठे जे कार्यक्रम असतात, एखाद्या कुटुंबातले काही आनंदाचे क्षण असतात किंवा काही दुःखद क्षण असतात, असे काही वेगळे कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात का?
येस, धार्मिक कार्यक्रम तर आपण नेहमीच घेतोय, धार्मिक कार्यक्रम चालूच राहतात. पण त्याच्या व्यतिरिक्त मग शुभ लग्न विवाह सोहळे होतात. आणि कोणचे जर समजा वाढदिवस असेल ते पण या ठिकाणी होतात. आणि सर्वात महत्त्वाचं वाघबारस, आदिवासी समाजाचा वाघबारस हा सण आहे आणि वाघबारस हा अतिशय मोठा सण या ठिकाणी होत असतो.
मोठा सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे वाघबारसच असते ती.
हो हो हो, पुणे जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थात तर सर्वात मोठा वाघबारस सण होत असेल तर तो या ठिकाणी होतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त आदिवासी क्रांतिकारकांची असन, मग सर्वच क्रांतिकारक असतील, शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, आदिवासी क्रांतिकारक असतील, यांची जर जयंती असली तर आम्ही या ठिकाणी मानवंदना देऊन त्या ठिकाणी रॅलीला सुरुवात करत असतो.
अरे वा, छान. आणि हे जे मंदिर आहे या मंदिराचा जो आत्ता आपण इतिहास सांगितला किंवा या परिसरात काही मूर्ती आहेत म्हणजे प्रतिकृती आहेत अशा, पण त्याच्यावर कुठलंही नाव नाही किंवा काही चिन्ह नाही, तर त्या कसल्या आहेत, काय काय म्हणजे त्याचं हे काय आहे, म्हणजे की आपण एखादा देव पुजतो, देवीची मूर्त तर तिची एक प्रतिकृती असते, गणपतीची मूर्त आहे तर सोंडेचा आहे, गणपती आहे, शंकराचे असते, पिंड असते, तर त्याच्या आजूबाजूला मंदिराच्या मागाशी बघितलं तर ते काय म्हणजे त्याला काय कुठलं स्थान म्हणावं लागेल?
येस, हो हो हो, बरोबर बरोबर बरोबर. संजय भाऊ, हे म्हणायचं म्हटलं तर पूर्वज असे सांगत आहेत की हे आई कळमजाई देवी आहे, तिच्याच ह्या बहिणी आहेत. आणि आदिवासी समाज आई आई ज्याला समजतो, मग तो आई म्हणजे आता तुम्हाला माहित आहे आई या शब्दात किती ताकद आहे.
अनेक अनेक आईचे अनेक अर्थ आहेत.
मग कळमजाई, कळसुआई, वरसुआई, भामकाई, घोरपडाई, कळसुआई, ज्या शब्दाला ई आई आहे त्याला आईप्रमाणे आईच्या पेक्षा मोठा दर्जा जो आदिवासी समाजामध्ये आहे, तर त्या अशा कळूस आया आहेत. मग त्या ठिकाणी मावलाई आसन, त्या ठिकाणी परत आपली भामकाई आसन, त्या ठिकाणी वरसुआई आसन, या सगळ्या तिच्या ठाणं मुक्ताई आसन, हे ठाणं त्या ठिकाणी आजूबाजूने बसवलेले आहेत.
आता जे संतोष भाऊ, ह्या प्रतिकृती आहेत काही याच्या पाषाणामधल्या किंवा काही दगडी याच्यामधल्या, परंतु इथे एक झाडाखाली बघितलं मगाशी की ते छोटे खाणी मंदिर आहे, ते कसलं आहे आणि ते याच्या आधीचं आहे की नंतरचं?
कारण बरोबर बरोबर. आता मी मग अशीच भाऊ तुम्हाला सांगितलं की ज्या वेळेस पूर्वज असे म्हणतात की वरून देवी त्यावेळेस खाली आली, त्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी साक्षात्कार झाला. हे आंब्या पायरीचं झाड तुम्ही पाहताय, या खऱ्या अर्थानं आंब्या पायरीच्या खोडात ते दर्शन दिलेलं आहे.
होय होय,
त्यावेळेचे बघत होते आपले राया लिंबाजी डोके यांना, मग ते दर्शन त्यांना साक्षात्कार आंब्या पायरीच्या खोडात झाला, म्हणून ती पूजा त्या ठिकाणी करू लागली.
म्हणजे मूळ ठिकाण तेच तेच म्हणावं लागेल.
मूळ ठिकाण त्या आंब्या पायरीच्या झाडात आहे आणि मग त्या आंब्या पायरीच्या झाडातच त्या ठिकाणी त्या पूजा करावं लागली.
हा, पण त्या ठिकाणी मंदिर बांधायला जागा नसल्यामुळं थोडस वरती घेतलं,
त्या ठिकाणी जागा नसल्यामुळे त्या ठिकाणी थोडी अडचण आहे, ओढ्याचा भाग असल्यामुळे त्यांनी ते वरती घेतलेलं आहे.
वरच्या बाजूला घेतलं. आता हे जे पाणी येतंय हे कुठलं आहे, काय काय म्हणजे का कुठला झरा आहे तो?
हो, हा आपला संपूर्ण हा डोंगर आहे, मग हा भांगऱ्याचा डोंगर आहे. राघोजी भांगरे ज्यावेळेस बंड करत होते, आदिवासी क्रांतिकारक राघोजी भांगरे ज्यावेळेस बंड करत होते, अकोल्यावरून देवगावरून ज्या टायमाला राया ठाकरन ते या ठिकाणी बंड करण्यासाठी येत होते, त्यावेळेस या ठिकाणी मोठी गडद आहे वरती भांगरे डोंगराला म्हणून, त्या ठिकाणी ते मुक्काम वास्तव्यात राहत होते. म्हणून त्या ठिकाणी या डोंगराला भांगऱ्याचा डोंगर असं नाव पडलेलं आहे. पण इतिहासामध्ये किंवा तुम्ही आता बोलताना सांगितलं की इथला प्रचार एवढा म्हणावा तसा नाही कारण त्या ठिकाणी अशा काही गोष्टी आहेत पूर्वजांना माहिती की त्या समाजापर्यंत पोहोचल्या नाही, की इथे इतिहास काय घडलेला आहे.
झालेला नाही.
मग राघोजी भांगरे त्या ठिकाणी राया ठाकरे असतील, राघोजी भांगरे असतील, त्या ठिकाणी थांबायचे, मग तिथून ते बंडकरी परत पुढच्या मार्गस्थ व्हायचे.
पुढच्या मार्गस्थ व्हायचे.
असा तो इतिहास आहे. परत आपण पाहता इकडं उत्तरेला आशिनाचं झाड आहे खिंडीमध्ये, तर त्या आशिनाच्या झाडाचे एक वाघोबा म्हणून त्याच आपल्या क्रांतिकारकांच्या काळात त्याने वाघोबा त्या ठिकाणी बसवलेला आहे. आणि तिथून त्या ठिकाणी सगळं पाणी या ठिकाणी, त्या बाजूला नगर जिल्हा आहे, या बाजूला पुणे जिल्हा आहे, आणि ते सर्व महसूलरित्या ते पाणी सर्व या ठिकाणी एकत्र होऊन हे पाणी असं ओढ्याने खाली जाऊन आपल्या मांडवी नदीला जात आहे.
पुणे जिल्हा आहे. म्हणजे हा नैसर्गिक स्रोत आहे आणि त्या सगळ्या झिरपा होऊन हे जे पाणी येतं ह्या ओढ्याच्या मार्फत किंवा हे मार्गे ते आपल्या ओतूरला किंवा मांडवी नदी आहे त्या त्या ठिकाणी.
नैसर्गिक स्रोत. ओतूरला मांडवी नदी, येडगाव धरण या ठिकाणी.